अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सावंतवाडी येथील राजा शिवछत्रपती चौक इथं अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानं त्याचे तीव्र पडसाद उमटले. यावेळी उपस्थितांनी राहुल सोलापूरकर यांच्या बॅनरवर जोडे हाणत त्यांची प्रतिमा पायाखाली तुडवली. त्यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. उपस्थित शिवभक्तांनी सोलापूरकर यांच्या विधानाचा संतप्त प्रतिक्रिया देत निषेध नोंदवलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगरसेवक उमाकांत वारंग, विलास जाधव, तानाजी पाटील, बंटी माटेकर, अमित वेंगुर्लेकर, उमेश खटावकर, मनोज घाटकर, अवधूत सावंत, गणेश सूर्यवंशी, रामा वाडकर आदींसह शिवभक्त उपस्थित होते.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो कोणी अपशब्द बोले, कोणी असू दे तो, त्याचा शंभर टक्के निषेध होणारच. त्याला जुत्याने आम्ही मारणारच, चपलाने नाही जुत्याने मारणार. आणि राहुल शौरव सोलापूरकर प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर शंभर टक्के त्याच्यावर जोडे मारा आंदोलन का त्याला काळं फासणार.
काळं फासणार तोंडाला आणि डोळा मारणार.
या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री. राहुल सोलापूरकर त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे. हे आता समोर येत आहे. राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं, जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे. जर हिंदुस्थानात राहायचं नसेल, पाकिस्तानात जायचं असेल तर त्यांनी पाकिस्तानात जावं, पण हिंदुस्थानात राहून जर छत्रपतींबद्दल कोणी अवमानकारक बोलत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. त्याची जागा शंभर टक्के त्याला दाखवलीच जाणार. या ठिकाणी आज सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही आज राहुल सोलापूरकरला जोडे मारा आंदोलन, त्याला पायाखाली अक्षर तुडवलं, प्रत्यक्ष भेटला तर शंभर टक्के तुडवणार. आम्ही परिणामाची चिंता करणारे मावळे नाहीत, आम्ही परिणामाला सामोरं जायला तयार असतो. त्यामुळे राहुल सोलापूरकरने ध्यानात ठेवावं, यापुढे शिवाजी महाराजांबद्दल बोलताना त्यांनी जपून बोलावं, जिभेला आपला लगाम द्यावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.